रद्द करा. जनसुरक्षा कायदा रद्द करा, रद्द करा, जनसुरक्षा कायदा रद्द करा, रद्द करा, रद्द करा, जनसुरक्षा कायदा रद्द करा, रद्द करा, रद्द करा, जनसुरक्षा कायदा रद्द करा.
महाराष्ट्र जनसुरक्षा कायद्याला काँग्रेसचा तीव्र निषेध. कायदा रद्द करण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. अमरावती शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने महाराष्ट्र शासनाने नुकताच पारित केलेल्या जनसुरक्षा कायदा चोवीस पंचवीसच्या विरोधात तीव्र निषेध व्यक्त करीत हा कायदा लोकशाही मूल्यांच्या आणि भारतीय संविधानाने हमी दिलेल्या नागरी हक्कांच्या व स्वातंत्र्याच्या विरोधात आहे. या कायद्याच्या तरतुदी सर्वसामान्य नागरिकांचे अभिव्यक्ती स्वातंत्र्य, आंदोलनाचा हक्क आणि वैयक्तिक स्वातंत्र्य यांच्यावर गदा आणणारा असून त्यामुळे लोकशाही व्यवस्थेचे मूलभूत तत्त्व धोक्यात येण्याची भीती आहे. विशेष म्हणजे या कायद्यामुळे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर बंधने येणार आहेत. या कायद्याच्या व्यापक आणि अस्पष्ट व्याख्येमुळे सरकारविरोधी टीका, लेखन किंवा शांततापूर्ण आंदोलन करणाऱ्या व्यक्तींना व संघटनांना लक्ष्य केले जाऊ शकते. संविधानाविरोधी ह्या तरतुदी आहेत. हा कायदा संविधानाच्या कलम एकोणीस अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि कलम एकवीस वैयक्तिक स्वातंत्र्य यांचं उल्लंघन करतो, जे प्रत्येक नागरिकाचे मूलभूत हक्क आहेत. त्यामुळे हा कायदा रद्द करण्याची मागणी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने करण्यात आली आहे. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनही सादर करण्यात आलं. यावेळी खासदार बळवंत वानखडे, काँग्रेस नेते यशोमतीताई ठाकूर, माजी उपमहापौर मिलिंद चिमोटे, माजी पालकमंत्री सुनील देशमुख आदी उपस्थित होते.
च्या वतीनं, शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज हे आंदोलन होतं आणि जे काही जनसुराज्य हा कायदा नुकताच अंमलात आणला, जनसुरक्षा जनसुरक्षा कायद्यानंतर अगोदरच अनेक कायदे अस्तित्वात आहेत, पण हा कायदाच असा आहे की आज सामान्य माणसाचं जे स्वातंत्र्य आहे ते हिरावून घेणारा हा कायदा आहे. आज जी काही लोकशाहीची खऱ्या अर्थानं दडपशाही चालू आहे की वरपासून तर खालपर्यंत, ही सातत्यानं भाजप सरकारमध्ये होत आहे आणि त्याचंच एक उदाहरण म्हणजे हा जन सुरक्षा सुरक्षा कायदा हा आहे. म्हणून तो कायदा रद्द झाला पाहिजे, या रद्द कायदा रद्द झाला पाहिजे, यासाठी आम्ही काँग्रेसच्या वतीने आंदोलन आहे.
हा काळा कायदा लोकांना संविधानाने दिलेल्या मूलभूत हक्काच्या विरोधात आहे. तुमच्या विचारधारेच्या विरोधात जे आहेत त्यांना दडपशाहीने त्यांचं बोलणं बंद करण्यासाठी, त्यांच्या विचारावर बंधनं आणण्यासाठी हा कायदा आहे. मुख्य म्हणजे या कायद्यामध्ये जे प्राविधान आहे त्याच्यासाठी ऑलरेडी I P सीमध्ये नियम आणि कायदे केलेले आहेत. ते करत असताना हा ॲडिशनल कायदा करून म्हणजे एखाद्या प्रशासनाच्या विरोधात तुम्ही विचार जरी केला, आंदोलनाचा जरी विचार केला, तर तो आंदोलनाचा विचार म्हणजे आंदोलन झालंच नाही, फक्त विचार के जरी सुद्धा केला तरी सुद्धा या कायद्याच्या अंत अंत- अंतर्भावामध्ये तुम तुम्हाला जेलमध्ये टाकण्याचे प्रावधान आहे. मला वाटते हा मूलभूत संविधानाच्या विरोधात कायदा असल्यामुळे शासनाने याचा पुनर्विचार करावा, यासाठी आज आम्ही इथे आलो जमलेलो.
आंदोलन केलेलं आहे तुम्ही.
India is a socialist, secular, democratic republic of India. हा देश हा सेक्युलर देश आहे. सगळ्या विचारधारेला या ठिकाणी आपण इक्वल सन्मान देत असतो. राईट टू इक्वॅलिटी आर्टिकल फोर्टीनमध्ये त्या ठिकाणी दर्शवलेला आहे. राईट टू स्पीच त्या ठिकाणी कॉन्स्टिट्यूशनमध्ये दर्शवलेला आहे. मग आता तुम्ही विचार व्यक्त करण्याचा अधिकार जर हिरावून घेत असाल तर ही एक प्रकारची दडपशाही आहे, ही हिटलरशाही आहे. तुम्ही एकीकडे हा कायदा आणता आणि दुसरीकडे प्रवीण गायकवाड सारख्या बहुजनांचा विचार करणारा, संभाजी महाराजांच्या विचारांवर चालणाऱ्या माणसांवर त्या ठिकाणी तुमचा कार्यकर्ता काळीख फोततो. मग ह्याच्या यांच्यावर कायदा तुम्ही यांच्यावर कायदा सुव्यवस्था नाही ठेवू शकत. तुम्ही एकीकडे संभाजी ब्रिगेडच्या लोकांना अडवता आणि दुसरीकडे शिवधर्मवाले जे आहेत त्यांना तुम्ही नतमस्तक होता. काय चाललंय या देशामध्ये आणि काय चाललंय या राज्यामध्ये? अशा प्रकारची दादागिरी महाराष्ट्र अजिबात कतही सहन करणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. आज आम्ही निवेदन दिलेलं आहे फक्त, उद्या या ठिकाणी महाराष्ट्र रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही या प्रकारे दादागिरी या महाराष्ट्रामध्ये, डेमोक्रेटिक इंडियामध्ये तुम्ही करू शकत नाही, एवढंच आमचं म्हणणं आहे. हा कायदा रद्द झाला पाहिजे. हा लोकशाहीला तडा देणारा कायदा आहे आणि आम्ही हा कायदा खपवून घेऊ शकत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताई, सभागृह
पण त्यांची नरेटिव्ह फैलवण्याचं मोठं काम आणि मोठी गोष्ट भाजप करत असते. त्यांचीच नरेटिव्ह ते फैलवत आहेत. बोलूच देत नाही सभागृहामध्ये. विरोधी पक्ष देखील कुठे बनवू देत आहेत. खालच्या आता काल वरच्या हाऊसमधले विरोधी पक्ष नेते त्या ठिकाणी रिटायर्ड झालेले, त्यांना निरोप दिलेले आहेत. आज त्यांचं पत्रक गेलं पाहिजे. उद्या हाऊस संपायच्या आधी वरच्या हाऊसचा विरोधी पक्ष नेता त्या ठिकाणी नेमला गेला पाहिजे. ही हा नियम आहे. आम्ही पण नियम जाणतो, पण सगळे नियम बाजूला आणि आमची दादागिरी एकत्र एका ठिकाणी आणि तुम्ही कोणीच काही बोलायचं नाही, अशी भानगड आदरणीय देवेंद्र फडणवीस करतायत. त्यांची दादागिरी किती दिवस सहन करायची आहे बाबांनो? पक्ष फोडतायत, पक्ष तोडतायत, टेन शेड्यूलचा अपमान करतायत आणि त्या ठिकाणी सत्तेत बसतायत. मतं पण त्यांनी विकत घेतलेले आहेत असं म्हणायला काहीच हरकत नाही.
ते एक शेवटला प्रश्न, काल उद्धव ठाकरेंना देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं की तुम्हाला आमच्याकडे स्कोप आहेत असं म्हटलेलं आहे फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना, कसं पाहता?
मग देवेंद्र फडणवीस काहीही बोलतील, उद्धव ठाकरेंना माहिती आहे काय करायचंय. ते तसे सुज्ञ आहेत आणि अतिशय जमिनीवर राहणारा सालस आणि जनसामान्यांचा विचार करणारी व्यक्ती उद्धव ठाकरे आहे. मी ते अनुभवलेलं आहे, म्हणून त्यांना काय बोलायचं त्यांना बोलू देत.
पंचवीस वर्षाचा इतिहास, पंचवीस वर्षाचा.
पंचवीस यास कोणी कोणाच्या पाठीत किती खंजीर खुपसलं, शिवसेना कशी वापरून घेतली आणि शिवसेना कशी तोडली, हे उद्धव साहेबांना जास्त चांगलं माहिती आहे.